मंगळवार दिनांक नऊ व दहा जानेवारी या दोन दिवसाच्या कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर असणारे शिवसेना नेते, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचा बुधवार दिनांक दहा जानेवारी रोजी हुपरी येथील मेळावा यशस्वी करू असा निर्धार हातकणंगले येथील आयोजित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकारी बैठकीत नूतन जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी केला. तसेच जिल्हाप्रमुख पदाची जबाबदारी नुकतीच स्वीकारली असली तरी सर्व आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक व युवा सैनिकांना सोबत घेऊन हुपरी येथे होणारा मेळावा खंबीरपणे यशस्वी करू असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. यावेळी शिवसेनेचे माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर म्हणाले की सर्वांनी जुने हेवे दावे व गटतट विसरून शिवसेना म्हणजे फक्त ठाकरे हा एकच गट म्हणून उद्धव साहेबांचे हात बळकट करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करायचे आहेत. यावेळी बैठकीत युवासेना जिल्हा प्रमुख स्वप्नील मगदूम, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, महिला उपजिल्हा प्रमुख सुवर्णाताई धनवडे, युवासेना जिल्हा उपजिल्हा प्रमुख अनिल माने, उपतालुका प्रमुख बाबासाहेब शिंगे, राजू पाटील, अनिल सुतार, महिला उपतालुका प्रमुख मालती खोपडे, ऋतुजा सुतार तसेच हातकणंगले तालुक्यातील सर्व शहर प्रमुख, शाखा प्रमुख, शिवसेना, युवासेना, महिला आघाडी व आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.